मुलींनो, तुमच्यासाठी सुद्धा विनंती आहे. बाबासाहेबांनी किंवा वारकरी संप्रदायाने पुरुषांना नाही प्राधान्य दिलं, तुम्हाला दिलंय. आणि सर्व संत काव्य ओवीत आहे, महिलांच्या ओवीत आहे. वाण्या बामणांच्या पोरी शिक्षणानं पुढं गेल्या ग सईबाई ग बाई, शिक्षणानं पुढं गेल्या बाई गेल्या ग गेल्या बाई गेल्या, शिक्षणानं पुढं गेल्या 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 बाई.
शिक्षणाने पुढे गेल्या बाई बाई गेल्या.
ही बाबडे बाबडे बामणाच्या पोरी ग सईबाई ग बाई, आणि शिक्षणानं पुढं गेल्या बाई गेल्या ग गेल्या बाई गेल्या. आमुच्या नशिबाला शेणाच्या पाट्या आल्या ग, शेणाच्या पाट्या आल्या बाई आल्या ग आल्या बाई आल्या. मग नारीनं शिकावा असं ज्योतिबा बोलले ग. तुम्ही सई बाई ग बाई म्हणाल का सगळे पुरुष आहे, पण मला जरा मदत तर करा. हा, नारीनं शिकावा असं ज्योतिबा बोलले ग. बुद्धांचा विचार हा 13व्या शतकात दुःखानं, कर्मकांडानं, धर्मांच्या ठेकेदाराच्या ठेकेदारीनं उद्ध्वस्त झालेला हा सारा बहुजन समाज मुळातच व्याकुळ झाला होता. त्यांना 13व्या शतकात संघटित करणारा नामदेवांचा, ज्ञानदेवांचा, जनाबाईंचा, एकनाथ बाबांचा, गोरोबा, सावतोबा, चोखामेळा, संत रविदास, बुद्ध, कबीर यांचा हा विचार महाराष्ट्रामध्ये अगदी मनापासून पसरविण्याचा संकल्प 13व्या शतकात आषाढ शुद्ध एकादशीला पंढरपुरात तापलेल्या वाळवंटात ज्या संप्रदायाने सोडला तो varkarisampraday आहे. तो कष्टकऱ्यांचा आहे, तो घाम गाळणाऱ्यांचा संप्रदाय varkarisampraday आहे. आणि विश्वाच्या सर्व धर्मातील जातीतील सर्व लोकांना, पुरुषांना, स्त्रियांना, वृक्ष वल्लरी वेली सर्वांना शांतता, आनंद, संरक्षण मिळावं म्हणून हा बुद्ध विचाराचा शांतिधर्म अर्थात विश्वधर्म जगातल्या सर्व धर्मजातींना एकोप्याने एकत्र करणारा चंद्रभागेच्या वाळवंटात स्थापन झालेला पांडुरंगाच्या, विठ्ठलाच्या समतेच्या, त्याचे कमरेवरचे हात धैर्य शिकवतात, त्याचे डोळे समतेचे समानता शिकवतात, त्याचे समतेचे पाय जे आहेत विठ्ठलाचे ते बुद्धांची समता, शांती, न्याय आणि समता शिकवतात. असा हा बुद्ध पांडुरंग किंवा बुद्ध श्री विठ्ठल, संतांचा लेकूरवाळा देव विठ्ठल असा त्याच्या साक्षीने महाराष्ट्रातील बुजुर्ग, विचारवंत, विवेकी, याता याती धर्म नाही विष्णुदासा, जाती पाती धर्म वर्ण हे विष्णुदासाला अर्थात पंचशिलाच्या विचारानं जगणाऱ्या, तुकोबाराय ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीने आणि गाथ्याच्या स्वरूपानं जगणाऱ्या वारकऱ्याला जात धर्म नसून त्याची एकच जात आहे ती मानवतेची, धर्म आहे तो मानवतेचा. म्हणून असा हा varkarisampraday सुद्धा अलीकडे आमच्या पांढऱ्या वेशातले मुंबाजी याच्यातही शिरायला लागले. आणि म्हणून आज आपण आंबेडकरी लोक बुद्ध म्हणवणारे म्हणजेच वारकरीच, आणि आपण महाराष्ट्रातले सत्यवादी, समतावादी, शांतीवादी, न्यायवादी, बंधुतावादी जे ज्ञानोबाराय तुकोबारायांचे आपण खरे वारकरी आहोत. जातीपाती मोडा आणि माणसं जोडा, धर्मजातीच्या खुळ्या कल्पना सोडून मणी धरा सत्य भावना, अशा प्रकारचा हा विचार संतांचा ज्ञानोबाराय तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय त्या वारकरी संप्रदायाच्या शांती धर्माचे, विश्वधर्माचे कळस आहेत. आणि म्हणून प्रशांत भाऊसारखे, बनसोड्यांसारखे आपण
केतन भाऊ रोकडे, केतन भाऊ रोकडे.
केतन भाऊ आणि त्यांचा सगळा हा मित्रपरिवार, आमचे प्रल्हाद शिंदे मोठे गायक, त्यांचे नातू समर्थ भाऊ आणि हा सगळाच समूह आहे माझ्या पुढे, सगळे तरुण मंडळी, महिला, ही सगळी आम्ही जयभीमवाले, आम्ही जयभीमवाले आणि आम्ही तुकोबावाले, आम्ही विठोबावाले, आम्ही बुद्धांवाले, असे बुद्ध आणि विठोबा या बहुजनांना अर्थात मराठ्यांना म्हणू आपण, त्यांना बाबासाहेब आणि बुद्ध कळावेत. आणि आमच्या जयभीम बांधवांना, आंबेडकरी चळवळीतल्या ह्या तरुण पोरांना पंढरीचा विठ्ठल, ज्ञानोबाराया, नामदेवराया, एकनाथ बाबा, जनाबाई आणि तुकोबाराया असे सगळे वारकरी संत कळावेत या उद्देशानेच आजच्या ह्या परिवर्तन, धम्म परिवर्तन सोहळ्याच्या दिनानिमित्ताने प्रशांत भाऊ बनसोडे आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी हा आजच्या या धम्म विचाराच्या धम्मदीक्षा सोहळ्याच्या या स्टेजवर वाबळे महाराजांचा अर्थात गाडगे महाराजांच्या शिष्याचं कीर्तन या ठिकाणी ठेवलं, त्याबद्दल मला खूप स्वाभिमान आणि आनंद आहे. जय हरी, जय विठ्ठल, जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय.
हॅलो.